तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज।
तरह मुझसे सुरूर है, असर तेरा ये जरूर है, तेरी नजर इश्क का जो फितूर है, नशे में दिल तेरे चूर है।
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पण खूप मस्त झालेला आहे. असा व्हिडिओ बनवण्याकरता तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. अलाइट मोशन ॲपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. किंवा तुम्ही तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता. तेथे तुम्हाला जस्ट नोला रिप्लाय मिळेल. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही इंस्टाग्राम ID search करून मेसेज करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे trending व नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर जाऊन मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे आहे व त्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची XML file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तर हे बघा मित्रांनो, आपल्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला फोटोज, ओव्हरले इफेक्ट व सॉन्ग दिसेल. तर तुम्हाला जे आपले XML file त्यावर क्लिक करायचं आहे आणि सेंडच्या बटनावर क्लिक करून अलाइट मोशन ॲपवरती सेंड करायचं आहे. तर दोन्ही XML file Alight Motion ॲपमध्ये सेंड करून घ्यायचे आहेत आणि XML file जी आहे ती फक्त आणि फक्त अलाइट मोशन व्हर्जन 3.7.1 यामध्येच इम्पोर्ट होते.
तर हे बघा, मी तुम्हाला अशा प्रकारे बीटमार्क करून दिलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला हे आपल्या बीटमार्कचा इंटरफेस अशा प्रकारे राहील आणि तुम्हाला शेक इफेक्ट लावणे सोपे जायला पाहिजे म्हणून मी इथं मार्क करून दिलेला आहे. हे बघा, ही जी लेअर आहे शेक इफेक्ट 3, तर याच्यावरील जेवढे फोटो असतील त्यांना तुम्हाला शेक इफेक्ट 3 लावायचा आहे आणि इथे शेक इफेक्ट 4 लावायचा आहे. याच्यावरील जेवढे पण फोटो असतील त्यांना तुम्हाला हा इफेक्ट लावायचा आहे आणि जिथे जिथे अवघड जाईल तिथे तिथे मी मार्क करून दिलेला आहे की तुम्हाला कोणता शेक इफेक्ट लावायचा आहे. तर आणि बाकीचे ते मी तुम्हाला सांगतोच. तर आपण सर्वात पहिले सॉन्ग ॲड करून घेऊ. तर तो सॉन्ग ॲड केल्यानंतर अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला 0.2 वर येऊन तो लेफ्ट साईडकडून कट करून घ्यायचा आहे आणि तो पुन्हा इकडे अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. त्यामुळे तुमची बीटमार्क जी आहे, बीट जी आहे ती परफेक्ट बसेल. त्यानंतर तुम्हाला यामध्ये फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला पहिल्या बीटमार्कवर यायचं आहे. या इथे दिलेल्या प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवरती क्लिक करून आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरवर क्लिक करून आपल्याला फोटो अशा प्रकारे प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे आहेत आणि तो फोटो पुढच्या बीटमार्कवरती येऊन अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोज येथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर तो मी फोटो ॲड करून घेतो आणि व्हिडिओ स्किप करतो, कारण की फोटो ॲड करायला आपल्याला खूप वेळ लागेल. यामध्ये फोटो जास्त आहेत, त्यामुळे आपल्याला फोटो ॲड करण्यासाठी खूप वेळ लागेल. तर मी फोटो ॲड करून घेतो आणि व्हिडिओज आपला स्किप करतो. तर हे बघा मित्रांनो, मी इथे फोटोज ॲड करून घेतलेले आहेत, ते मोजकेच ॲड करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला हे जे आपला TD क्रिएशनचा लोगो आहे तो इथून डिलीट करून घ्यायचा आहे आणि या फोटोंना आपल्याला शेक इफेक्ट लावायचा आहे.
तर आपल्या शेक इफेक्टमधील तुम्हाला फर्स्ट शेक इफेक्टवर क्लिक करायचे आहे. इफेक्टवरती क्लिक करून या 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे आहेत आणि आपल्या प्रोजेक्टवरती येऊन तुम्हाला ही जी पहिलावाला फोटो आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि दोन फोटो सोडून पुन्हा तिसऱ्या फोटोवर यायचं आहे आणि अशा प्रकारे ते पेस्ट करायचं आहे. तर हे तुम्हाला 9.14 पर्यंत अशा प्रकारे सिक्वेन्सने लावायचे आहे. तर जो दुसरा फोटो आहे त्याला जो दुसरा शेक इफेक्ट दिलेला आहे तो त्याचे इफेक्ट कॉपी करून आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जो दुसरावाला फोटो आहे त्याला पेस्ट करायचा आहे. दोन फोटो सोडून द्यायचे आहे परत आणि पुन्हा अशा प्रकारे शेक इफेक्ट लावायचा आहे आणि पुन्हा दोन फोटो सोडून अशा प्रकारे शेक इफेक्ट लावायचा आहे आणि पुन्हा हा जो एक फोटो राहिलेला आहे त्याला हा तिसरावाला शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे. हा इथे पेस्ट करायचा आहे. ठीक आहे. तर मी अशा प्रकारे इथपर्यंत अशा प्रकारे फोटो जे आहे आपले ॲड करून घेतलेले आहे. तर इथून पुढे तुम्हाला या सिक्वेन्स मी दिलेल्या याच्यानुसार तुम्हाला इथे फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत आणि यांना अशा प्रकारे शेक इफेक्ट लावायचा आहे. आणि इथे आपण जे पहिला सिक्वेन्स वापरला 3-3 शेक इफेक्ट लावले, तशा प्रकारे इथे 3-3 शेक इफेक्ट लावलेले आहे जिथे दिलेले नाही ते. आणि हा जो इथे मार्क करून दिलेला आहे शेक इफेक्ट 5, तर कुठे कुठे लावायचा मी मार्क करून दिलेला आहे. तुम्ही तशा प्रकारे शेक इफेक्ट लावायचे आहेत आणि इथे त्या सिक्वेन्समध्ये आपल्याला शेक इफेक्ट लावायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सुरुवातीला फोटोच्या सुरुवातीला येऊन प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, एक शेप घ्यायचा आहे, त्या शेपला अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे आणि त्या शेपला आपल्याला कलर अँड फिलवरती जाऊन हा निळा कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा कलर अँड फिलवरती जाऊन हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचा आहे. या अशा प्रकारे याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि हा ब्लॅक कलर दिसतो त्याच्यावर क्लिक करून त्याला निळा करून घ्यायचा आहे आणि जो व्हाईटवाला दिसतो आणि या 2 नंबरचा ऑप्शन याच्यावर क्लिक करायचा आहे आणि अशा प्रकारे याला खाली ओढून घ्यायचा आहे. तर हा तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. याला हा जो आहे अशा प्रकारे इथे लागलेला आहे. हा पूर्ण लेअरवरती आपल्याला ओढून घ्यायचा आहे. तर हा कलर अशा प्रकारे आपल्याला भारी दिसेल. त्यानंतर मी दिलेला जो तुम्हाला आपल्याला नेमचा PNG आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे व त्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मरवरती जाऊन हा लास्टवाला जो ऑप्शन दिसत आहे यावरती क्लिक करायचा आहे आणि अशा प्रकारे ते तिरपट करून घ्यायचा आहे व त्याला अशा प्रकारे ते ॲड करायचं आहे व तो पूर्ण प्रोजेक्टवरती अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर ते जी इमोजी दिलेली आहे ती इमोजी इथे ॲड करून घ्यायची आहे व ती 2.15 सेकंदापर्यंत घेऊन यायची आहे. त्याला अशा प्रकारे झूम करायचा आहे आणि त्याला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन हा जो खालचा ऑप्शन आहे त्याला अशा प्रकारे इकडे तुम्हाला जसे आवडेल त्या प्रकारे याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या चॅनलचा लोगो इथे लावून घ्यायचा आहे. तुमच्या चॅनलचा लोगो इथे अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचा आहे व तो पूर्ण लेअरवरती ओढून घ्यायचा आहे. आणि इथे सुरुवातीला हा ओव्हरले इफेक्ट इथे लावून घ्यायचा आहे. हा दिलेला हा जो ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे हा इथे लावून हा तिथे ॲड करून घ्यायचा आहे.
आणि व्हिडिओ आपला एक्सपोर्ट करायचा आहे. तुमच्या मोबाईलला जेवढा रेशिओ सिलेक्ट होईल, सपोर्ट करत असेल त्यानुसार तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.